ही कथा एका सत्य घटनेवर आधारित आहे. एकाच वेळी 7 जणांच्या घरी कसे गेले श्रीगुरु जेवण करायला? तर गाणगापुरात श्रीगुरु असताना दिवाळीचा सण आला. तेव्हा वेगवेगळ्या गावी राहणाऱ्या त्यांच्या 7 शिष्यांनी श्रीगुरूंनी आपल्या घरी भिक्षेस यावे अशी प्रार्थना केली. प्रत्येकाचा गाव वेगवेगळा होता. श्रीगुरूंनी त्यांना म्हणले, मी सर्वांच्या घरी कसा येणार? तुम्हीच याचा विचार करा. तुम्ही आपसात वाटणी करून काय ठरते ते मला कळवा. तेव्हा ते आपसात विचार करू लागले, परंतु त्यांच्या चर्चेत काही निर्णय होईना. त्यांचे निराकरण करण्यासाठी श्रीगुरू म्हणाले, मी एकाच्या घरी जाईन. ते ऐकून सर्वजण हात जोडून श्रीगुरूंना म्हणाले, स्वामी, तुम्ही आमच्या उच्च नीच, समर्थ असमर्थ असा भेदभाव धरू नये. सर्वांना समदृष्टीने पाहावे. तुम्ही कोणालाही निराश करू नये. जे तुम्ही सांगाल ते आम्ही करू. तेव्हा स्वामींनी विचार केला, हे अज्ञानी लोक काही जाणत नाहीत. तेव्हा एकेकाला एकांतात बोलवून त्यांनी सांगितले. त्याचप्रमाणे त्यांनी प्रत्येकाला स्वतंत्रपणे बोलवून त्याच्या कानात म्हणले, मी तुझ्या घरी येणार आहे हे कोणाला सांगू नको. आता इथून बाहेर पडलास की कोणाशीही न बोलता लगेच घरी निघून जा. अशा प्रकारे श्रीगुरूंनी 7 जणांना समजूत घालून त्यांना आपापल्या घरी पाठवले. हा सर्व प्रकार गावातील लोकांना माहीत पडला. तेव्हा ते लोक स्वामींना हात जोडून म्हणाले, स्वामी, ऐन दिवाळीत तुम्ही गाव सोडून दुसऱ्या गावी जाणार आहात की काय? तेव्हा श्री गुरु म्हणाले, आम्ही इथेच राहणार आहोत, मनाला लावून घेऊ नका. दिवाळीची त्रयोदशी होती. रात्री मंगल स्नान करायचे होते. तेव्हा श्रीगुरूंनी स्वतः 8 रूपे घेतली. नारायणाचा महिमा अपार आहे. ते 7 रूपांनी 7 गावी गेले आणि 8व्या रूपात गाणगापुरी राहिले. अशा तऱ्हेने दिवाळीत सर्व ठिकाणाच्या पूजांचा त्यांनी स्वीकार केला व गाणगापुरात ते व्यक्त होतेतच. कार्तिकी पौर्णिमेस दीपपूजन करण्यासाठी सर्व भक्त गुरूंजवळ आले आणि म्हणाले, 10 दिवसांनी आपण पुन्हा भेटत आहोत. हे कसे म्हणून भक्त एकमेकांना विचारू लागले व जो तो आपण दिलेला वस्त्र श्री गुरूंजवळ आहे अशी खूण दाखवू लागला. सारे लोक थक्क झाले. तेव्हा ग्रामस्थ लोक म्हणाले, गुरु तर दिवाळीतच इथेच होते, कोठेही गेले नाहीत. खरी वस्तुस्थिती सर्वांना समजली. तेव्हा सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसला. श्री गुरु हे खरोखरच त्रयमूर्ती आहेत, हा हरीचा अवतार आहे असे म्हणून अनेक प्रकारे सर्व भक्तांनी त्यांची स्तुती करू लागले. धन्यवाद.